ग्रामीण विकासाचा ध्यास असणारे लोकप्रतिनिधी, ग्रामसेवक आणि सामाजिक कार्यकर्त्यांना या पुस्तकाचा निश्चित उपयोग होईल, असा विश्वास या पुस्तकाचे लेखक आणि निवृत्त ग्रामविकास अधिकारी शंकर केंबळकर यांनी पत्रकार बैठकीत बोलताना सांगितले. या पुस्तकाचा विषय आणि त्याची उपयुक्तता लक्षात घेऊन जिल्हा परिषदेचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी स्वतः पुढाकार घेऊन जिल्हा परिषदेतील आपल्या दालनात या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभाचे आयोजन केले. ही बाब आपल्यासाठी अभिमानास्पद असल्याचे केंबळकर यांनी या पत्रकार बैठकीत बोलताना सांगितले. या जिल्हा परिषदेत आपण कार्यरत होतो तेथील IAS दर्जाचे अधिकारी असलेल्या व्यक्तीने वयाच्या 87व्या वर्षी आपण केलेल्या कामाची नोंद घेतली, ही आपल्या कामाची पोचपावती असल्याचे उद्गार त्यांनी काढले. स्पर्धा परीक्षक मार्गदर्शक प्राध्यापक जॉर्ज क्रूस यांनी ग्रामीण भागातील वाड्या वस्त्या आणि खेडी स्वयंपूर्ण करायची असतील तर शंकर केंबळकर यांनी आपल्या पुस्तकात नोंदवलेली निरीक्षणे आणि तपशीलवारपणे सुचवलेल्या उपाययोजना उपयुक्त ठरतील असा विश्वास व्यक्त केला. शासनाच्या कुठल्याही निधीवर अवलंबून न राहता ग्रामीण भाग स्वयंपूर्ण आणि सशक्त करण्यासाठी लेखक केंबळकर यांनी सुचवलेल्या योजना अत्यंत प्रभावी असल्याचे मत जॉर्ज क्रूज यांनी व्यक्त केले. 28 वर्षे जिल्हा परिषदेत ग्रामसेवक म्हणून दीर्घकाळ सेवा बजावली असल्याने ग्रामविकासाच्या त्यांच्या कल्पना पुस्तक रूपाने नेमक्या रीतीने मांडल्या गेल्याने त्याचा भविष्यात निश्चित रूपाने उपयोग होऊ शकेल असा दावा त्यांनी केला. शाहू छत्रपती फाउंडेशनचे सचिव जावेद मुल्ला यांनी आभार मानले.
त्या ग्रामपंचायतीच्या लोकांना अंदाजपत्रक मांडता येत नाही. अंदाजपत्रक याचा अर्थ की ह्या ह्याच्यामध्ये आम्ही कालावधीमध्ये कोणती कामं करायची, त्याच्यासाठी उत्पन्न काय आहे, खर्च काय करायचा, कोणत्या बाबीवरती खर्च करायचा. अंदाजपत्रक करत असताना मागील पानावरून पुढे चालू असंच होते त्यांना, म्हणजे घराचा आकार काय आहे किंवा त्याला काय बसवायचे एवढंच आहे. माझा विषय त्याच्या पुढचा आहे की ग्रामपंचायतीचं अंदाजपत्रक करत असताना तुमच्याकडे असलेली साधनं कोणकोणती आहेत उपलब्ध ग्रामपंचायतीच्या मालकीची, आणि त्याच्यातून उत्पन्न वाढवून आम्ही गावचा विकास करण्यासाठी काय काय करू शकतो तिथं यायचं आहे अगोदर. दुसरी गोष्ट, प्रत्येक घरामध्ये उद्योग निर्माण होण्यासाठी काय करू शकतो की ज्याच्यामुळे माणसं बाबा मी माझ्या गावामध्ये काय करू शकतो, ती आपल्याला असलेली सहज साधनं बऱ्याचशा पंचायतीच्या लोकांना माहीत नाही, ते समजून घेतलं पाहिजे. त्याच्यासाठी तलाठी म्हणजे महसूल विभागाचे लोक, आम्ही आणखीन इतर लोक यांचं संगोपन झालं पाहिजे. बऱ्याचशा गावामध्ये पट जमीन आहेत पण त्याच्यामध्ये कोणतं पीक घ्यायचं काय करायचं माहीत नाही. आम्ही त्यांना सांगतो की ह्या ठिकाणी हे पीक आणि ग्रामपंचायतीचा वाटा ग्रामपंचायतीच्यामध्ये मालकी पाहिजे. एक बाबा एक आम्ही एक दोघं तिघं जण आहोत, मी एक समजा ग्रामपंचायत आहे, ही माझी जागा आहे, तुम्ही येणार आहात तर इथं आम्ही तुम्हाला जागा देतो, इथं काम करा, उत्पन्न करा, गावच्या गरजा ज्या आहेत ते तुम्ही इथं वस्तू निर्मिती करायची पहिल्यांदा.
news akhadaसाठी विनोद नाझरेंसह श्वेता देसाई. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा news aakhada.